Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वाढ कमी होते, बुंदा वाढत नव्हता. हे पानात वाढ दिसले, बुंद्यात फुगवण झालेले आहे.
बर. झाडांची वाढ एक समान झाली, खालीवर जे झाडांची वाढ होती ते एक समान झाले.
हो हो.
रामकृष्ण हरी. नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण खिलारवाडी ह्या गावामध्ये आलेलो आहे, सांगोला तालुक्यातील. तर केळीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर हे समोर आपले शेतकरी आहेत, मग त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. आपलं नाव सांगा.
किरण किरण पंजाब नरळे.
नरळे. तर आपण हा केळीचा प्लॉट आहे, हा केळीच्या प्लॉटची आपली लागण कधीची, किती महिने झाले?
फेब्रुवारी एंडिंगचे.
फेब्रुवारी एंडिंगची लागण आहे. तर आपल्याला अडचण काय होती की ह्या केळीसाठी प्रॉब्लेम काय, म्हणजे अडचण आपल्या म्हणजे झाडाला काय अडचण येत होत्या तुमच्या?
वाढ कमी होते, बुंदा वाढत नव्हता.
बुंदा वाढत नव्हता आणि झाडांची वाढ खालीवर झाली होती.
कमी जास्त वाढ इकडं तिकडं.
बरं बरं. मग तुम्ही बाकी यापूर्वी काय वापरलं होतं ह्याला, म्हणजे रासायनिक तुम्ही वापरले?
रासायनिक वापरलेला आहे.
बरं बरं. दुकानात आणून बाकीचं बरेच तुम्ही वापरलेलं आहे,
हो, रासायनिक खत वापरले, त्याचा काय रिझल्ट जरा कमी भेटला आहे आपल्याला.
कमी भेटलं आहे. मग नंतर आपली भेट झाल्यानंतर रामा ॲग्रोटेकचा मी प्रतिनिधी आहे, आपली भेट झाल्यानंतर तुम्हाला मी सांगितले की बाबा हे केळी स्पेशल वापरा म्हणून तुम्हाला मी सांगितले.
याचा रिझल्ट भरपूर आला आहे आपल्याला.
हे तुम्ही किती दिवसापूर्वी सोडलं होतं ह्या प्लॉटला?
20 दिवसापूर्वी एकदा सोडलेला आहे.
20 दिवसापूर्वी एकदा सोडलेलं आहे आणि आता दुसरा डोस तुम्हाला दिलेला
20 दिवसापूर्वी. हो.
आहे. तर हे सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला की बाबा?
हे पानात वाढ दिसले, बुंद्यात फुगवण झालेले आहे.
बरं. आणि झाडामध्ये काय अपग्रेड काय झाले झाडामध्ये?
वेण पण एकसारखे व्हायला लागलेली दिसते मागपुढं.
वेन व्हायला लागलेले चालू झाले. आणि दुसरा विषय की झाडांची वाढ एक समान झाले, खालीवर जे झाडांची वाढ होती ते एक समान झाले आणि फास्ट वाढ झालेली आहे तुमची केळी स्पेशल सोडल्यापासून.
हो हो. हो
आणि झाडांचा बुंदा पण वाढलेला आहे.
हो.
तर हे तुम्ही वापरल्याबद्दल समाधानी आहे का?
हे समाधान आहे.
100%.
हो हो, समाधान आहे.
बरं, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल बाबा हे तुम्ही रामा ॲग्रोटेकचं जे हे केळी स्पेशल बायोसमृद्धी आहे हे तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
रिझल्ट चांगला आहे याचा.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही?
बाकीच्या शेतकऱ्यांनी याचा वापर करावा, वापरलं पाहिजे.
बरं बरं. वापरल्यानंतर फायदा होईल का काय होईल?
100% फायदा होतो आहे.
100% फायदा होणार आहे.
100% फायदा. हो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
तर रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नवनाथ दशरथ देवकते, महालक्ष्मी एंटरप्राइजेस या माध्यमातून आपण या शेतकऱ्यांना रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट दिले होते वापरण्यासाठी केळीला एक महिन्यापूर्वी, तर त्यांनी वापरल्यानंतर त्याचा काय जे रिझल्ट भेटला आहे ते समोरच आहे, ते तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरल्यापासून ह्या केळीमध्ये की बुंद्याची साईज वाढली आणि झाडांचे पानांची ग्रोथ होत नव्हते, म्हणजे झाडाचे ग्रोथ होत नव्हते, ग्रोथ एक समान व्हायला लागले. आणि दुसरा विषय, येण पण चालू झाले, एक समान येण पण चालू होईल. आणि तुम्ही वादी पण बघू शकता, घडातलं अंतर वगैरे, वादीचं अंतर कसं आहे ते पण तुम्ही बघू शकता. आणि झाडामध्ये भरपूर बदल झालेला आहे. तर धन्यवाद. आपण पुढच्या भागामध्ये आपण बघूया की किती अजून पुढच्या डोसनंतर किती बदल होतो ते पण आपण नंतर बघणार आहे. रामकृष्ण हरी.